फाईल हे का बघा.
ही.
थांबा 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 थांबा.
सॉरी. हा.
नाही, तुम्ही सॉरी, पण I am very glad. काय पौराणिक काळात दुष्यंताच्या मदतीला भुंगा धावून आला होता, इथं आमच्या मदतीला झुरळ धावून आला. काळाचा महिमा दुसरं काय.
माने, तुम्ही ऑफिसमध्ये आहात, लक्षात ठेवा.
हे झुरळांना सांगा ना, मला काय सांगताय.
काय हे?
नाही, चुकून तुमची ऍक्शन मी केली. पण काय म्हणा, या ऑफिसात झुरळ फार कमीच आहेत नाही.
माने.
पार्वती आहे का घरात?
हं? तू कोण?
मी तिची बालमैत्रीण.
अच्छा अच्छा अच्छा, हे बघ ती खोली आहे ना, तिथे आहे ती, जा.
<laughs>
कमळे कमळे, आई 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 आई.
परशा! अरे वा, ही पण हौस पूर्ण करून घेतोयस वाटतं.
हळू बोल, कोणतरी ऐकेल. पण तू अचानक कशी काय आली?
आबानीच पाठवले मला पुण्याला.
कशाला?
माझ्या लग्नासाठी आबानी 2-4 पोरं हेरल्यात पुण्यातली, म्हणून त्यांच्या दोस्ताकडे मला पाठवून दिले. म्हटलं पोरं बघायला आपलं काय जातंय, तेवढीच तुझी आणि माझी भेट तरी होईल.
हा, हे बाकी बेस्ट झालं.
याच्यापेक्षा बेस बातमी आणली मी.
हो, कुठली कुठली?
तुझं लोकनाट्य गेलं.
चुलीत
नाही रे, दादू मादू तमाशा मंडळात. त्यांना ते बेफाट आवडलं. मी सगळं बोलले त्यांच्याशी, व्यवहार सुद्धा ठरवलाय. पुढच्याच महिन्यात स्टेजवर येते. आता बोल,
कमळे कमळे, हा दिवस उगेल असं वाटलं नव्हतं बघ, तुझ्यामुळे उगवला. मला माझी वाट सापडली. आता बघ ह्यो परशा तमाशात काय काय चमत्कार करून दाखवत होते.
आता तरी खुश आहेस ना माझ्या राजा?
खुश? अगं माझ्या कमळे, तुला कुठं ठेवू आणि कुठं नको असं झालंय बघ.
आधी मला जमिनीवर ठेव.
का?
अवघडलेल्या बाईनं असं ओझं उचलू नये.
अरे हो, विसरलोच की. धनी लवकर या आणि येताना उकडलेल्या शेंगा घेऊन या.
नीट बंद कर रे. कडी लवकर.
हो नक्की.
धनंजय, धनंजय.
काय बाई?